श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर मुलांना बिघडू द्यायचे नसेल तर हे आठ नियम तुम्ही पालक म्हणून ऐकायलाच हवेत. तुमची मुलं बाहेर ज्या पद्धतीने वागतात किंवा चार लोकांमध्ये गेल्यानंतर त्यांची वागणूक कशी आहे यावरून लोक तुमच्या मुलांचे संस्कार ठरवतात. तुम्ही त्यांना कोणत्या वातावरणात वाढवले आहे ते ठरवतात. मुलांच्या वागण्यामुळे कोणी तुम्हाला ऐकवले तर तुम्हाला खजील झाल्यासारखे वाटते. मुलांना शिस्त लावायची, संस्कार द्यायचे तर काय करायचे या व्हिडिओमध्ये आपण असे काही नियम बघणार आहोत जे मुलांना योग्य संस्कार देतील आणि बिघडवण्यापासून वाचवतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, अर्ध्यात सोडू नका. शेवटचा नियम तर खूप जास्त खास आहे आणि व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. एक, मुलांना शिस्त लावण्याची, त्यांच्यावर संस्कार करण्याची योग्य वेळ म्हणजे त्यांच्या लहानपणापासूनच असते. तसे तर जन्माला येण्याच्या अगोदरच पासून आपल्याकडे संस्कार देण्याची रीत आहे, ज्याला की आपण गर्भसंस्कार म्हणतो. मुलं पोटात असताना नऊ महिने आईने चांगली पुस्तके वाचणे, चांगले विचार ऐकणे, चांगले विचार ग्रहण करणे यावर आपल्याकडे भर असतो. यालाच आपण गर्भसंस्कार म्हणतो. पण बरेच पालक लोक चूक करतात असे म्हणून की अजून तर तो लहान आहे, त्याचे लाड करण्याचे दिवस आहेत असे म्हणून आपण लहान वयात त्यांचे प्रमाणापेक्षा जास्त लाड करतो आणि मोठे झाल्यानंतर मुलांवर संस्कार करायचे म्हटले, त्यांना शिस्त लावायची म्हटली तर ते हातातून निघून गेलेले असतात. त्यावेळेस ना आपल्याकडे वेळ असतो ना मुलांकडे वेळ असतो. जसे ओली काठी वाकवली तर ती वाकते, पण सुकलेली काठी ही वाकवायचा प्रयत्न केला तर ती अजिबात वाकत नाही, ती थेट मोडते, तिचे दोन तुकडे होतात. अगदी तसंच आहे लहान मुलांवर संस्कार करायचे हे त्यांच्या कोवळ्या वयापासूनच सुरुवात होतात. एक ते पाच वर्ष हा मुलांचा सगळ्यात जास्त अनुकरण करण्याचा आणि शिकण्याचा काळ असतो. या वयात सुरू केलेली शिकवण ही हळूहळू रुजवली जात असते आणि ती कायमस्वरूपी राहू शकते. दोन, वयात यायच्या अगोदरच म्हणजे नको त्या वयात तुम्ही मुलांचे मित्र बनू नका. मुलांचे आईवडील म्हणूनच त्यांना संस्कार द्या. मुलांच्या वयाची वर्गतयारी आपण अशा पद्धतीने करू शकतो. जन्मापासून ते पाच वर्षापर्यंत प्रेमाने लाडाने वाढवायचे. पाच ते पंधरा या पुढील दहा वर्षात शिक्षण घेत असताना कठोर शिस्तीने आणि पंधरा ते वीस अनुशासन आणि नियमित वाढवायला हवे आणि पंचवीस या वयात आई वडिलांनी मुलांचे मित्र व्हायला हरकत नाही. जर तुम्ही मुलांचे प्रमाणापेक्षा जास्त लाडच करत राहिलात तर मुलं बिघडतात आणि वय व वर्ष पंचवीसच्या नंतर जेव्हा मुलांकडून काही चुकीच्या गोष्टी घडतात तेव्हा मुलं तुम्हाला त्या गोष्टींसाठी जबाबदार धरतात की योग्य वयात आम्हाला तुम्ही थांबवले नाही.
त्या त्याबद्दल तुम्हाला ते प्रश्न विचारतात की तुम्ही आम्हाला योग्य वयातच का थांबवले नाही. म्हणून मुले वाया जाण्याचा दोष, त्यांची वाया जाण्याची जबाबदारी ही पूर्णपणे ते तुमच्यावर ढकलतात. म्हणून लाड करायच्या वयात लाड करा आणि जिथे मैत्रीपूर्ण राहायला हवे त्या वयात मैत्रीपूर्णच राहा. तीन. मुलं तुमची योग्यता पारखत असतात, तुमचे अनुकरण करत असतात आणि त्यानुसार तुमच्याशी व्यवहार करत असतात. जर तुम्ही मुलांचे फक्त आईवडील आहात म्हणून मुलांनी तुम्हाला मान द्यायला हवा, आदर द्यायला हवा असे तुम्ही समजत असाल तर तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. मुलांच्या काळानुसार, त्यांच्या जनरेशननुसार तुम्हाला स्वतःलाही काही नवीन गोष्टी शिकून घ्यायला हव्यात. तुमच्या स्वतःमध्ये नवीन बदल घडवून आणायला पाहिजेत. मुलांनी विचारलेले प्रश्न, त्यांच्या शंकाचे निरसन जर तुम्ही करू शकले नाही तर तुम्हाला काही येत नाही असे मुले समजतात, असा त्यांचा गैरसमज होतो आणि तुमचा आदर कमी व्हायला लागतो. बरेचसे पालक मुले ऐकतच नाहीत अशी तक्रार करतात, पण जर मुले ऐकतच नाहीत म्हणून तुम्ही त्यांना शिस्त लावणे सोडून देत असाल, त्यांच्यासमोर नमतं घेत असाल तर तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. चार. मुलांकडून आपल्या पद्धतीने काम काढून घेण्याची किंवा आपल्या पद्धतीने त्यांना वागायला सांगण्याची चार पद्धती आहेत. सगळ्यात अगोदर हे मुलांना सांगा की तुम्हाला काय हवे आहे. नंबर दोन, ते कशा पद्धतीने हवे आहे. आणि तिसरी गोष्ट, नाही केले किंवा नाही ऐकले तर त्याचा काय परिणाम होईल हे त्यांना सांगा. आणि चौथी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतः ती गोष्ट मुलांना करून दाखवा जी तुम्हाला त्यांच्याकडून अपेक्षित आहे. या चार पद्धतीने तुम्ही मुलांना गोष्टी शिकवत असाल तर मुलं तुमच्या शब्दाबाहेर असणार नाहीत. मुलांना आदळ आपट करून जर सांगायला गेलात तर मुले रडतील, घाबरतील आणि तुमचे ऐकणार नाहीत. या उलट वरील चार पद्धतीने जर तुम्ही मुलांना सांगितले तर मुलं तुमचं म्हणणं ऐकतील. मुलांना शिक्षा करायची तर त्यांना मारू नका, ओरडू नका. त्याऐवजी त्यांची टी व्ही बघणे बंद करा, मोबाईल बंद करा, त्यांना खाण्यामध्ये मेथी, पालक, जमतील तेवढ्या पालेभाज्या खायला द्या. कारण भाज्या सहसा मुलांना आवडत नाहीत, त्यामुळे मुद्दाम त्यांना भाज्या द्या. या शिक्षेचे चार फायदे होतील. एक तर मुलांचे बॉडी डिटॉक्स होईल, शरीराला आवश्यक असणारे सगळे घटक त्यांच्या शरीरात मिळतील. कुठलेही आढेवेढे न घेता मुलांची बुद्धी, मुलांची डोके डिटॉक्स होईल. काय केल्यानंतर आपल्याला ही शिक्षा मिळते हे त्यांच्या लक्षात येईल, चुका कमी करतील. अशी शिक्षा केल्याने तुम्हाला पुन्हा शिक्षा करण्याची वेळ येणारच नाही.
पाच. आई वडील नोकरी करत असतील किंवा दोघेही काही ना काही काम करत असतील तरी आपल्या व्यस्त वेळेतून महिन्यातून कमीत कमी तीस तास तरी फक्त आणि फक्त मुलांसाठी वेळ काढा. मुलांसाठी असलेल्या वेळात तुम्ही तुमचे कुठलेच काम करणार नाहीत, तो वेळ फक्त त्यांच्यासाठी असेल याची काळजी घ्या. मग तो वेळ तुम्ही प्रत्येक दिवसातून थोडा वेळ काढा किंवा एक दिवसाआड किंवा हप्त्यातून एक पूर्ण दिवस असा काढा, काही हरकत नाही, परंतु त्यांचा वेळ त्यांना द्या. हा वेळ जेवणाच्या व्यतिरिक्तचा वेळ असायला हवा आणि हा वेळ दोघांनीही द्यायला हवा. फक्त आईने किंवा फक्त वडिलांनी नाही तर दोघांचाही वेळ हवा. तुमच्याकडे वेळ नाही म्हणून तुम्ही पैशाने खरेदी करून मुलांना भौतिक वस्तूंमध्ये, त्यांच्या खेळण्यांमध्ये त्यांचा आनंद शोधायला लावत असाल, वस्तूंची किंमत राहणार नाही न तुमच्या भावनांची किंमत राहणार आहे. मुलं असंवेदनशील होत जातील. जर तुम्ही त्यांच्यासोबत वेळ घालवला नाही तर तुमच्या आवडीनिवडी, तुमचे नियम, तुमची व्हॅल्यू, तुमचे संस्कार, तुमची नीतिमत्ता, तुमचे गुण हे त्यांच्यापर्यंत पोहोचणारच नाहीत. आणि पुन्हा तीच वेळ फिरून तुमच्याकडे येईल. जेव्हा मुले पैसे कमवायला लागतील तेव्हा ते तुम्हाला वृद्धाश्रमाचा रस्ता दाखवतील, तेव्हा त्यांच्याकडे तुम्हाला देण्यासाठी वेळ नसेल. मुलांना आपल्याकडून पाच गोष्टी हव्या असतात. आपण त्यांची काळजी करणे, त्यांचे आपल्यावर अवलंबून असणे, निस्वार्थ प्रेम, आपल्याकडून मिळणारे गायडन्स आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वातंत्र्य. या सगळ्या गोष्टी त्यांना देण्यासाठी तुम्हाला त्यांच्यासोबत वेळ घालवणे जरुरी आहे. सहा. मुलांना शिस्त लावत असताना, त्यांच्यावर संस्कार करत असताना घरातल्या मोठ्या माणसांचा म्हणजे त्यांच्या आजी आजोबांचाही त्यामध्ये सहभाग असू द्या. काही गोष्टी पालक म्हणून आपण त्यांना नाही समजावू शकत, ते मुलं आपल्या आजी आजोबाकडून समजून घेऊ शकतात. सात. सगळ्याच गोष्टी लाडात होत नाहीत. काही गोष्टींसाठी मुलांना रागवणेही गरजेचे असते. आणि मुलांना रागवताना हे लक्षात घ्या की तुम्ही रागवलात, त्यांना शिक्षा केली तर तुम्ही लगेच त्यांना मनवायला, त्यांच्याशी गोड बोलायला जाऊ नका. तुमच्या रागाचा, तुमच्या शिस्तीचा थोडा तरी परिणाम त्यांच्यावर होऊ द्या. मुलांना कधी रागावलेच नाही, नुसता लाड केला तर मुलांना मेंटल प्रेशर घेण्याची क्षमता येणार नाही. बाहेरचे जग हे आपल्यापेक्षा खूप कठोर आहे आणि ते सहन करण्याची ताकद त्यांच्यात आणायची असेल तर फक्त लाड करून जमणार नाही. आणि याउलट रोज ओरडून फक्त त्यांच्यावर रागवण्यानेही काम होणार नाही.
अशाने मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमचा राग आणि तुमचा लाड यात तुमचा बॅलन्स ठेवता यायला हवा. आठ. मुलांना शिकण्यासाठी लाखो गोष्टी आहेत, पण सगळे तुम्ही एकदाच देऊ शकत नाही. यासाठी तुम्हाला साधा, सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे तुम्ही त्यांना या सात गोष्टी शिकवा. तर त्यातील पहिलं म्हणजे व्यायामाचे महत्त्व, विनम्रता, प्रतिष्ठा, कलाधन, परिश्रम आणि दुनियादारी. तुम्ही मुलांना या सात गोष्टींबद्दल शिकवले तर यात बऱ्याचशा गोष्टी मुलं शिकतील आणि तुमच्याकडून आवश्यक गोष्टी सुटणारही नाहीत. आणि मुलांना हे सगळे शिकवण्यासाठी अगोदर तुम्हाला या गोष्टी आत्मसात कराव्या लागतील, कारण मुलं ते करत नाहीत जे तुम्ही त्यांना सांगता. मुलं फक्त तेच करतात जे तुम्ही करत असता. म्हणून मुलांना जे काही शिकवायचे आहे ते स्वतःमध्ये आणा, स्वतःमध्ये अगोदर आत्मसात करा. मुलं तुमच्याकडे बघून ते आपोआप शिकतील. या सात गोष्टींना विस्ताराने जाणून घ्यायचे म्हटले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि शेवटच्या मुद्द्यातील या सात विषयांबद्दल विस्ताराने ऐकायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसे कळवा, मी त्यावर अजून एक व्हिडिओ नक्की बनवेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या bindhastmarathiI चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केले तर आपले नवनवीन विषय, रोज नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.